नमस्कार, मी सुभाष चव्हाण. आता माझा शुगरचा रिपोर्ट आहे. तर पहिले शुगर माझी 340 होती. दुसऱ्या मंथला माझी 309 होती आणि आता अक्षरशः माझी शुगर 115वर आहे, म्हणजे पूर्ण नॉर्मल आहे. तर याचा फायदा मला रियांशचा अमृत ज्यूस आहे ते घेतल्यानंतर झाला आहे. तर याचा रियांशचा अमृत ज्यूस आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. पहिले मी 2 महिने रियांश अमृत घेतलं आणि गोळी पण चालू केली. तर ती गोळी 2 गोळ्या होत्या मला, तर जास्त पॉवरच्या होत्या. तर एक सकाळीच होती आणि एक रात्रीची होती. तर दुसऱ्या बॉटलला माझी शुगर 309 असल्यावर मी बंद केली एक गोळी, फक्त एकच चालू ठेवली सकाळी. तर दुसऱ्या याला परत दुसऱ्या मंथला मी परत एक बॉटल चालू केली, तर त्यानंतर अक्षरशः एकच गोळी ठेवली.